बीड जिल्ह्यातील उबाठाचे अनेक पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपनगराध्यक्ष, अनेक पदाधिकारी आलेच. संभाजीनगरमधले शिक्षण महर्षी डॉक्टर के जे के जाधव, त्याचबरोबर अध्यक्ष मराठवाडा विकास मंच, अनेक त्यांच्याबरोबर बाबा उगले, परमे डॉक्टर परमेश्वर गुट्टे, मंगेश जाधव, त्याचबरोबर सोलापूर पंढरपूरमधले काँग्रेसचे नगरसेवक रामभाऊ भिंगारे, युवासेना पंढरपूर शहर प्रमुख उपळकर, औदुंबर गंगेकर, त्याचबरोबर अनेक पदाधिकारी, नाशिक तालुका येवलामधील सरपंच रामकृष्ण खोकले, सुनीताताई जाधव, गणेश कदम, श्रावण ठोंबरे, घ जालना घनसावंगीमधले सरपंच शेख मुकर्रम यांच्यासोबत उद्धव मुळे, अनेक शेकडो पदाधिकाऱ्यांनी आज आणि कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. मी त्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो, त्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला माहीत आहे, गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी या प्रवेशाचा ओघ असाच सुरू आहे आणि जिल्ह्यातून, राज्यभरातून, तालुका तालुक्यातून लोक आज शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत आणि एका विश्वासाने शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. आणि खऱ्या अर्थाने हा जो काही शिवसेनेमध्ये प्रवेश घेण्याचा ओघ आहे तो सातत्याने निरंतर सुरू आहे आणि म्हणून मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे अडीच वर्ष जे आपण महायुतीचं गेल्या अडीच वर्षात मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम, विकासाचं काम, लोकाभिमुख कल्याणकारी योजना, या सगळ्या कामामुळे सर्व लोकांनी या ठिकाणी विश्वास दाखवला. आपल्याला माहीत आहे, आपण अडीच वर्ष केलेल्या कामाची पोचपावती सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांनी, लाडक्या बहिणी, लाडक्या भाऊ, सर्व शेतकऱ्यांना दिली आणि म्हणूनच या ठिकाणी महायुतीचं अतिशय भरघोस असं यश मिळवून पुन्हा एकदा सरकार आलं. देवेंद्रजी आणि आम्ही पुन्हा टीम म्हणून काम करतोय आणि विकासाचा वेग तसाच अखंडपणे वा पुढे घेऊन जातोय. खऱ्या अर्थाने या राज्याला पुढे नेण्याचं काम, सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम या महायुती सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. झालेली लोकसभा, झालेली विधानसभा महायुतीने जिंकली आहे. आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये देखील महायुतीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या भागामध्ये जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपंचायती, महापालिका या सर्व निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि म्हणून या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत आणि सर्वांनी एक संकल्प करून आपण या निवडणुका जिंकण्याचा निर्धार करूया. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.